नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पुढे पाहत आहोत की अनामिका आणि रजनी हिने अक्षय तृतीयानिमित्त घरातील सर्वांसाठी आंब्याचा शिरा बनवलेला असतो. हे ऐकून आबा खूप खुश होतात. या दोघींनीही आंब्याचा शिरा बाउलमध्ये सगळ्यांना दिलेला असतो. अद्वैतला अनामिका शिरा देते आणि अद्वैत तिला म्हणतो thank you. यानंतर आबांनाही देते. सरोजला देखील खूप आनंद झालेला असतो, आंब्याचा शिरा बनवला आहे. आबा देखील खूप खुश होतात आणि म्हणतात आंब्याचा शिरा खाणं म्हणजे एक देवी शक्तीच आहे, अगदी खूप छान झालेला आहे असं आबा म्हणतात. सोहम देखील आंब्याच्या शिराचा स्वाद घेत असतो आणि अनामिकाने खूप प्रेमाने सर्वांसाठी बाउलमध्ये शिरा दिलेला असतो. शिऱ्याचा पहिला घा पहिला घास घेणार इतक्यात अद्वैतला कलाची आठवण होते. म्हणजे प्रत्येक क्षणी चांगल्या वाईट प्रसंगामध्ये त्याला फक्त कला आठवत असते. कला त्याला म्हणालेली असते, तुला आंबे खूप आवडतात ना चांदेकर? तो म्हणालेला असतो, हो मलाही आंबे खूप आवडतात. या सुंदर क्षणांची आठवण त्याला डोळ्यासमोरून तरळत असतात. हे सुंदर सुंदर क्षण. कला कशी आंबे खात होती अगदी आवाज करत करत आणि मनसोक्त लहान मुलासारखा आनंद घेत कलाने आंबे खाल्ले होते. त्यालाही असंच वाटतं की मी आंबेच खात आहे. तो देखील मचक्या मारत मारत तोंडाचा आवाज करत लहान मुलांसारखा अल्लड असा आंब्याचा शिरा तो खात असतो. इकडे आपण पाहत आहात की कला कला आणि संगीता जेवायला बसलेल्या असतात. कला म्हणत असते, नको गुंडे आल्यानंतर मी जेवते. संगीता म्हणते, अगं तिला वेळ लागणार आहे, जेवून घे. कलाला देखील अद्वैतप्रमाणे त्याची आठवण येत असते. जशी त्याला तिची आठवण येते तशीच तिला देखील त्याची आठवण येते. म्हणजे जेवण खूप तिखट नसतानाही अद्वैतची ॲक्टिंग ती करते की खूप तिखट झाले, खूप तिखट झालं आहे आणि मिरची जास्त पडली आहे. तिची आई म्हणते, मिरची आणि हे तिखट, अगं खूपच सौम्य भाजी आहे. म्हणून ती चाखून बघते तर तिला समजतं की भाज्याही नेहमीप्रमाणेच आहेत, खूप जास्त तिखट वगैरे काही नाही आहेत. तरी देखील हिला असं का वाटते, कारण ती अद्वैतची स्टाईल असते. त्याला खूप तिखट चालत नाही आणि थोडं जरी तिखट खाल्लं तरी त्याचं तोंडाला येतं आणि खूप तिखट आहे असं तो ओरडत असतो. कलाही सेम त्याची ॲक्टिंग करते आणि तिकडे आंब्याचा शिरा खाताना देखील तो कलाची ॲक्टिंग करत असतो. म्हणजे तुझं माझं करमेना आणि तुझ्याशिवाय करम करमेना असं दोघांचंही झालेलं असतं आपल्याला पाहायला मिळत आहे. कलाला संगीता म्हणते, तुला अद्वैतरावांची आठवण येते का? त्यांना तू विसरलेली नाही आहे, बघ तुझं किती प्रेम आहे त्यांच्यावरती, तुला घडोघडी त्यांची आठवण येते. कला म्हणते, हो येते मला त्याची आठवण, काय करू, असं तिने उत्तर तिला दिलेलं असतं. इकडे आपण पाहत आहोत की अद्वैतचंही तसंच काही झालेलं असतं. आंब्याचा शिरा हा आंबा समजून कला ज्या पद्धतीने खात असते त्याच पद्धतीने तो शिरा खात असतो. म्हणजे आजूबाजूला बसलेले सर्व लोकांना आंब्याचा शिरा खाताना आवाज जाईल याचं काही त्याला भान नसतं. घरातील सर्वजण त्याला हसत असतात. चक्क अनामिका देखील त्याचे या पोझिशन्स पाहून आणि लहान मुलांसारखं जो आंब्याचा शिरा मचक्या मारत तो खात असतो. ते पाहून अनामिका खूप आनंदी होते आणि तिला देखील हसू आवरत नाही. आणि ॲक्च्युली आपणही बघताना आपल्याला देखील खूप हसू येत आहे. तर प्रेक्षकांनो, या क्षणाचा आनंद घ्या आणि लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये आपण पुढे पाहत आहोत रजनीला देखील खूप फनी आणि कॉमेडी वाटत असतं. अरे बापरे, अद्वैत हा एकीकडे परफेक्शनिस्ट आहे आणि लहान मुलांसारखं मस्क्या मारत मारत खाणारा, आंब्याचा शिरा खाणारा अद्वैत, हे सरोजला क्लिक होतं आणि सरोज त्याला म्हणते, अरे अद्वैत, काय सुरू आहे तुझं? असा आंबा खातात का? तू परफेक्शनिस्ट आहे ना, मग आंबा खाण्याची ही कोणती पद्धत आहे तुझी? जरा नीट सांभाळ स्वतःला, बघ तू कसा आंबा खातो आहे. असं म्हटल्यानंतर रजनीला तर खूपच हसू येतं आणि सोहम बिचारा लाजून गालातल्या गालात हसत असतो. म्हणजे दादाचं काय सुरू आहे त्यालाही समजत नसतं. सरोजने समजावून सांगून देखील आंब्याच्या शिराचा आनंद अद्वैत अगदी मचक्या मारत खात असतो डोळे बंद करून. आणि नैनाला तर काही समजत नसतं हा याचं काय सुरू आहे. सरोज म्हणते, अरे अद्वैत, काय सांगते मी तुला, असं का आंबा खातोय? त्यानंतर तो भानावरती येतो आणि म्हणतो की अगं आई, सॉरी सॉरी, एक्स्ट्रीमली सॉरी, मी थोडं म्हणजे कॅज्युअली घेत होतो, माझ्या लक्षातच राहिलं नाही की मी आंब्याचं शिरा खातोय. असं म्हणत आपल्याला समजत आहे की अद्वैतला देखील कलाची खूप आठवण येते आणि तिकडे कलाची देखील तशीच अवस्था झालेली आहे. आंबा खाता आंब्याचा शिरा खाताना चमचा जो आहे तो मॅटवरती खाली पडलेला असतो. आबा सरोज म्हणते, अरे अद्वैत, काय सुरू आहे तुझं? वेंद्यासारखं करतोयस तू आजकाल. याकडेही त्याचं लक्ष नसतं आणि आबांना हे सर्व पाहून खूप आनंद होत असतो. आबांना क्लिक झालेलं असतं की अद्वैत कलाच्या प्रेमामध्ये पडलेला आहे आणि ते दोघंही एकमेकांच्या प्रेमात पडलेले आहेत. आबा म्हणतात, अरे वा.